शिरढोण ग्रामपंचायत आर्थिक गैरव्यवहार चौकशी पूर्ण, कारवाईकडे लक्ष. माजी सरपंचांसह ग्रामपंचायत सदस्यांचे धाबे दणाणले. शिरढोण तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायत दप्तरांची तपासणी विशेष पथकानं पूर्ण केली असून कारभारात अनेक गंभीर चुका झाल्याचे पथकाच्या निदर्शनास आलं आहे. त्यामुळे ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक यांच्यासह सदस्यांचे धाबे दणाणले. पथकानं तपासणी अहवाल गटविकास अधिकारी विजयकुमार परीट यांच्याकडे सुपूर्द केले असून कोणती कारवाई होते याकडे तालुक्याचं लक्ष लागून राहिलंय. येथील ग्रामपंचायतीमध्ये विकास कामांच्या नावाखाली केवळ कागदोपत्री पूर्तता करून मोठा गैरव्यवहार केल्याचा आरोप ग्रामस्थांनी सरपंचांसह सदस्यांवर केला होता. या विषयावरून मासिक सभेसह गावसभा वादळी होत होती. त्यामुळे जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक चंद्रकांत मोरे, सुरेश सासने, माजी पंचायत समिती सदस्य अविनाश पाटील, माजी उपसरपंच पोपट पुजारी, विश्वास बालीघाटे आदींनी पुढाकार घेऊन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांच्याकडे लेखी तक्रार करून ग्रामपंचायत दप्तरांची तपासणी करावी अशी मागणी केली होती. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी तात्काळ शिरोळ गट विकास अधिकारी परीट यांना चौकशीचे आदेश दिले होते. त्यामुळे गटविकास अधिकारी परीट यांनी सहाय्यक गटविकास अधिकारी मुकेश सजगाणे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमली होती. गेल्या पंधरा दिवसांपासून ग्रामपंचायत कार्यालयात पथकानं सर्वच विभागांच्या दप्तरांची तपासणी तसेच स्थळ पाहणी करून अहवाल गटविकास अधिकारी परीट यांना सोमवारी दिला आहे. यामध्ये सरपंच, ग्रामविकास अधिकारी यांच्या गंभीर चुका झाल्याचे पथकांच्या निदर्शनास आल्यानं ग्रामपंचायत अधिकाऱ्यांसह पदाधिकारी व सदस्यांवर कारवाईची टांगती तलवार आहे. त्यामुळे अहवालावरून दोषींवर कोणती कारवाई होते याकडे तालुक्याचं लक्ष लागून राहिले. शिरढोण ग्रामपंचायत कारभाराची खातेनिहाय चौकशी पथकानं पूर्ण केली असून चौकशी अहवाल गटविकास अधिकारी विजयकुमार परीट यांच्याकडे सादर केलाय. तसेच सरपंच व ग्रामसेवक यांना खुलासा करण्यासाठी नोटीस देण्यात येणार आहे, असं मुकेश सजगाणे, सहाय्यक गट विकास अधिकारी, पंचायत समिती शिरोळ यांनी सांगितलंय. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.